Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सुंदर वस्त्राबरोबरच जरुरी आहे रंगाची योग्य निवड याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्ही संकोची व लाजाळू स्वभावाचे असाल तर लाल अथवा गडद रंग घाला दुसऱ्यासमोर, त्यामुळे तुम्ही दृढ व ॲक्टिव्ह वाटाल. आपल्या कार्याशी संबंधित अथवा खास करून आपल्या क्लायंटला भेटायला पांढरा रंग घालू नये. ग्रे रंग प्रोफेशनल कामासाठी योग्य असतो. ऑफिसला जाताना गुलाबी, पिवळ्या आणि निळ्या रंगाचा वापर करा. संध्याकाळी पार्टीला जायचे असेल तर ब्लॅक रंग उपयुक्त ठरतो. नेव्ही ब्ल्यू रंग सगळ्यांनाच आकर्षित करतो व हा कम्युनिकेशनसाठीही चांगला आहे. हिरवा रंग घालताना हे नेहमी लक्षात ठेवा की ऑफिससाठी हा उपयुक्त नाही. जर तुम्हाला पिवळा रंग आवडत असेल तर त्याच्या शेड्स निवडा, जसे गोल्ड अथवा मस्ट. पिवळा रंग आत्मविश्वास वाढवतो. जर तुम्हाला कमी वयाचे दिसायचे असेल तर हलके व कूल रंग घालावेत. काही रंग असे असतात जे घातल्यावर तुम्ही अधिकच स्लिम दिसता, जसे नेव्ही ब्ल्यू, जांभळा, ग्रे, चॉकलेट ब्राऊन इत्यादी.